Welcome back to my channel. <laughs> आजचा ब्लॉग थोडा आमचा वेगळा असणार आहे रोजपेक्षा बरं का. रोज काय आपण किचनमधलं वगैरे डेली रुटीन टाकत असतो, पण आता आम्हाला बनवायचं आहे तिखट आणि त्याचा बाजार आणून ठेवलं आहे मामाने, 15 दिवस झाले असतील है ना. हां, आणि 10 किलोचं बनवायचं आहे. मग काय बाहेर इथं काम चालू असल्यामुळे आमचा पण काय हात लागला नाही. आज बनवू उद्या बनवू असं चालू होतं. मग म्हटलं चला आता सॅटर्डेला बनवून घेऊया, कारण आरोदादाची एक्झाम चालू झाली आजपासून. मग म्हटलं दुपारपर्यंतच मला टाईम असतो, त्याची दुपारच्या नंतर त्यासोबतच अभ्यास वगैरे त्याला घ्यायला संध्याकाळपर्यंत फुल बिझी शेड्यूल झाला आता. म्हणून म्हटलं सॅटर्डेला करू, कारण संडे दिवशी तर सुट्टी असते ना, मग सॅटर्डेचा परत जो अभ्यास असणार आहे त्याचा मंडेच्या पेपरचा तो संडेला घेता येतो म्हणून मग म्हटलं आता आज तयारी लागणार आहे. मिरच्याच्या आज देठं काढायच्यात आहे ना.
हा.
ऊन देऊन ठेवल्या होत्या मिरच्या, जरा थोड्याशा सादाळल्यासारख्या होत्या ना, म्हणून आज देठं काढून घेऊ.
हा.
झालं तर खोबरं वगैरे खिसून घ्यायचं, बाकी सगळी तयारी करायची. धने तीळ मसाले बाकीचे काय नीट करायचे आहेत ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे. मग आता आम्ही दोघी सूप पिणार आहे आणि बाहेर जाणार आहे. <laughs> कसे आत्ती घ्यायला लागली बस, पण झोप यायला लागली आज जरा मला थोडं, त्यामुळे फ्रेश वाटतं ना. आवरून आले तरी कामं वगैरे आमची झालीत सगळी, 10पर्यंत सगळं आवरून घेतलं, कपडे वगैरे, स्वयंपाक, कपडे, देवपूजा, झाडू आहे ना ती.
हा.
मग आता परत जाऊन फ्रेश झाले, मग आता आले तुमच्यापाशी. म्हटलं अगोदरच झोप यायला लागली होती, थोडंसं फ्रेश झाले तर जरा थोडं बरं वाटेल. <laughs> बसल्या या तुम्ही पण सूप प्यायला. आणि आपला ब्लॉग कंटिन्यू वॉच करा आणि कसा वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. मटकीच आहे सूप आज है ना, मीच विसरली कशात केले.
हा.
आत्याच लय गोलू मुलं दिसायला लागलाय हो
बरोबर.
सुचले अशी.
केस केस ते भुरभुर भुर राहतो ते, आज जरा तेल लावलंय.
हा, मेहंदी पण लावायची दोघींना. बघू आता लावाय, संडेला लावू, संडेला. चला घ्या. कुठला घेतला पहिला? बेडगी घेतला का?
बेडगी नाही, बेडगी वाहिली इथं.
वेगळे. बरं, आताच खाट यायला लागलं की हो मिरच्यांचा खाट
हा, खाट येतोय बाय. बेडगी त्या दिवशी मी एक पाव किलो होईल त्या दिवशी काढली देठ भरताना बेडगीची.
एवढं. ठीक आहे आता भरून मिरचा. बरं बरं, नाही तशी पण ही जास्त आहे, हीच केलेली बरी.
हा.
किती मोकळं झालं इकडं.
मोकळं झालं. आता तिकडला लिंब काढायला लागले.
कुठं आवाज येतोय हो? तिकडं पाठीमाग चालू आहे काय कट करायचं?
हा, याच्या बसला त्या बांधावरला लिंब दोन माळाच्या मधला.
अच्छा, ते तिकडचं गोडाऊनच्या मागं लिंबाचं झाड कट करायचं चालू आहे, त्याचा आवाज येतोय. चला बसू. दिदू ये पटकन खाऊन घे, चल. आ झोपली ती, उठले मग शेंडे सुद्धा घालू दिलं नाही त्या आत्ती व. आज आता खाऊ चारून घालते. आत्ती म्हणत होत्या गोडाऊनमध्येच बसूया आणि तिथंच मिरचीची देठं काढून घेऊया, पण मी म्हटलं गोडाऊनमध्ये परत लय गरम होतं ना, ऊन आणि नाही का वरून मग ते पत्रा तापतो आणि जास्त गरमी होते, म्हणून मी म्हटलं नको, त्याच्यापेक्षा इथं कट्ट्यावरच बसूया. आणि आज त्याचं काय TV बघत चालू होतं, कार्टून बघायचं, तिचं जेवण खाणं पिणं म्हणलं आत बाहेर सारखी करते. आणि गोडाऊनमध्ये असलं की 100 हेलपाटे करावे लागतात इकडं आत बाहेर आत बाहेर नाही का, सारखं पाणी आणा, हे आणा, ते आणा. म्हणून म्हटलं त्याच्यापेक्षा इथं कट्ट्यावरच बसू. सोय बघून बसलो, पण काय नाही, हवा इतक्या जोरात सुटली होती की काय विचारूच नका. परत असं वाटलं की तिकडेच बसलो असतो बरं झालं असतं गोडाऊनमध्ये. आणि एकतर हवा एवढी जोरात, केस सारखे असे डोळ्यावर येत होते आणि साईडला सारायचं सुद्धा अवघड झालं होतं, कारण मिरचीचे हात सगळे नाही का, आणि चुकून डोळ्याला लागलं तर एवढं जे तिखट लागल्यासारखं झालं होतं की काय विचारूच नका. पडायचं नाही. कसं साईडला सारूया का राहू देऊ खाली? जाऊ दे, एका साईडला जाईल, तिथं बसायला मोकळ्या हाताने येईल जरा.
काय एखादं ठिकाण होतं तर हे करायला ढकलायला राहू दे बिंदा.
असू द्या ना, ती नीट केलेलं तुमच्या माग पडा बिडायची.
जरा
कसं झालं, डेटा कुठं ठेव आणि टाकायचं कुठं. बसलो तर मिरच्याची देठं काढायला, पण हवा इतक्या जोरात सुटले की काही विचारूच नका. आणि बघा आता हे बघा, मागं तुम्हाला दिसत असेल की पानं वगैरे किती हलतायत. मोबाईल तर असा हलत होता की मला असं वाटलं आता कट्ट्यावरून खाली पडतो की काय. ओहो, पडलाच. <laughs> पडलं की. काय नाही बघ की बाहेर इतक्या जोरात, अगं हवा एवढ्या जोरात सुटली की मोबाईल पडला, पायपच निवडून गेली. हा
काय?
सहा जणी आणि
हवा जोरात सुटली होती, काय पडलं काय उडून गेलं हे बघत होते आस्था बाहेर येऊन. <laughs> आणि आता आमच्या दोघींचं तर काय काम चालूच होतं. असं वाटलं होतं खूप पटपट होईल, पण काय नाही, लय किचकट वाटत होतं. <laughs> काय उरकं ना आता. मिरच्याची देठं काढायला बराच टाईम चालला होता आणि त्यात वारा असल्यामुळं तर काय मग विचारूच नका, सारखं उडूनच जात होतं. <laughs> तुम्ही अगोदर बसल्यामुळे तुमच्या जास्त झाल्या.
तरी ते तुकडा असल्यामुळं हे झालं नाही.
हा, पण ते दिदाला खाऊन हिन मला त्याच्यातच लय टाईम गेला. नाही नाही नाही,
मग नीट लावायचं असतं होतं.
कसं नीट लावायचं असतं
काय की नीट कर.
बघू. <laughs> होय होय,
ऊस जसं हे कालवण टाकलं तर चांगलं होतंय का?
हा तेवढं आहे,
जेवढं याप करेल तेवढं चांगलं आहे.
चांगलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, मसाला बनवायचा होता म्हणून मामानी बाजार आणून ठेवला, तुम्हाला मी म्हटलं तसं. मग मी रोहिणीला कॉलवर सांगितलं की अगं तिखट संपले आणि बनवायचं आहे म्हणून. आणि म्हटलं 10 किलो मिरच्या आणलेत, 10 किलो मिरच्या आणलेत म्हणून सांगितलं, तिला शॉकच बसला. <laughs> तिला असं वाटलं की बापरे आता एवढं करायचं कधी, नाही का. आणि मागच्या वेळेस आम्ही बनवलं होतं 6.5 किलोचं, पण रोहिणी पण होती माझ्यासोबत, आम्ही तिघींनी मिळूनच बनवलं होता. पण तिला असं वाटलं की आता एकदम इतका करायचा आणि मी कधी करायची. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं तसं आरी पडते ती जास्त. <laughs> पण काय नाही, मी काय एवढं टेन्शन घेतलं नाही, जरा रिलॅक्सच राहिले. म्हणलं काय नाही, काय काळजी करू नको म्हणलं, घेते व्यवस्थित बनवून म्हटलं. आणि तिचं म्हणणं तिनं पण असती सोबत असती तर दोघी तिघी झालो असतो आणि पटपट पण झालं असतं ना, एकट्यावर जरा जास्त लोड येत नाही असं. पण आता ठीक आहे, आता काय करायचं, आता संपलंय पण तिखट आणि ती येईपर्यंत काय थांबू पण शकणार नाही ना, असं झालं होतं. हा, पण आता रोहिणीसोबत असती तर मला पण करायला जरा थोडंसं बरं वाटलं असतं, कारण एकमेकीच्या नादानं करतो आणि एकमेकींचा सपोर्ट असतो ना. जरी काय करायचं असलं तरी रोहिणी म्हणते हां तू करू शकते, मला माहिती आहे. म्हणजे असं वाटतं कधी कधी तिचं तेवढं बोलणं असतं, पण मला लय काय काय करायला होतं. <laughs> जसं की तुम्हाला मी अगोदर म्हटलेलं तिच्या बड्डेच्या व्हिडिओमध्ये, तिच्या अपेक्षा अशा असतात की त्या अपेक्षा उतरवायसाठी ना मला लय काय काय कठीण परीक्षा द्यायला लागतात. <laughs> होय की नाही रोहिणी? <laughs> हां, परत आता काय करणार मग, आता करायचं तर म्हटल्यावर करावं तर लागणारच नाही का. आणि आता मग दुसरं कोण बनवून देणार? अगोदर कसं देत होते, माहेरून आमच्या येत होतं दोघींच्या पण तिखट, किंवा माझ्या आजी पण कधी बनवून द्यायच्या. पण म्हटलं आता किती दिवस असं घेणार ना, आपण बी स्वतः बनवायलाच पाहिजे. मग मागच्या 2 वर्षाखाली मला वाटतं आजी आल्या होत्या आणि आजीने तिखट बनवताना मी बघितलं व्यवस्थित, म्हटलं आजी जशा बनवते तसंच बनवायचं. मग लास्ट टाईम जेव्हा बनवलं 6-7 महिन्याखाली, तेव्हा आमचा मी स्वतः बनवलं होतं पहिल्यांदाच घरी.
मग काय आता तिखट बनवायला शिकले, पण ह्याचं सगळं क्रेडिट आजींना जातं. <laughs> आजींमुळेच मी बनवायला शिकले. आणि आपण 4 किलोच्या प्रमाणात आणि 6.5 किलोच्या प्रमाणात मी ह्याच्या अगोदर पण मी तिखट बनवलेलं आहे. तर आजींच्या हातचा इसूर पण मी त्याचा व्हिडिओ आपला अपलोड केला होता, तर त्याच्या लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघा. मसाल्याचे सगळे प्रमाण किती काही ते आपण घालणार आहे साहित्य सगळं त्याच्या डिटेलमध्ये लिहिलेलं आहे. तर तुम्हाला आजींच्या हातची पण रेसिपी पाहायला भेटेल. <laughs> माझ्या आजोळच्या आजी, माझ्या आईच्या आई बरं का, <laughs> त्यांनी बनवलेलं होतं. आणि लास्ट टाईम आम्ही पण बनवलेलं होतं, तर त्याचा पण व्लॉग आहे, तर त्याची लिंक देते, तीही तुम्ही बघा. आणि तुम्ही कधी तिखट बनवले का किंवा किती क्वांटिटीमध्ये जास्तीत जास्त बनवलं तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही स्वतः किती वेळा ट्राय केला किंवा तुम्हाला कुणी शिकवला, आईनी आजींनी कोणाकडून शिकला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> होय ना? ओ अरे दादा <laughs> इकडे की इकडे या. माझा कुठला प्रश्न असणार तुला कळलंच असेल.
पेपर सोपा गेला.
कसा गेला सांग? सगळं लिहिलं का? आठवलं ना सगळं? काय काय आलतं?
आ?
मी घेतलं त्यातलं काय काय आलतं?
सगळं चालतं.
होय. आणि इथं बघू शकता 4 वाजलेत आणि आता आम्ही आतमध्ये आलोय. मिरच्यांची देठं काढून अर्ध्याचीच झालेत बरं का. आणि आता आम्ही जेवण करणार आहे अगोदर, कारण टाईम खूप गेला. सकाळी मला वाटतं 12 वाजल्यापासून बसलो होतो 4 वाजेपर्यंत. परत हे कुठलं आहे? Dream journal. जेवण पटकन करून घेतलं आणि 4:30 वाजता लगेच आरवला घेऊन इथं अभ्यासाला बसले. म्हणलं थोडा वेळ आधी अभ्यास करून घ्यावा त्याचा आणि परत स्वयंपाकाला लागावं. तर इथं तोपर्यंत आत्तीने चहा दूध घेऊन आल्या मुलांसाठी. <laughs> पडलाच नाही काय?
कुठली झोप लागते?
1-2 तास त्याचा अभ्यास करून घेतला आणि म्हणलं पटकन जावं आणि स्वयंपाक करून यावं आणि परत येऊन राहिलेला त्याचा अभ्यास घ्यावा. तुम्हाला सांगू का, एक जास्तीत जास्त पाऊण तासात मी स्वयंपाक बनवून घेतला पटपट, कारण मला परत राहिलेला आरवचा स्टडी करून घ्यायचा होता. त्याच्यामुळे खूप फास्ट आवरलं. एवढा आज कंटाळा तर आला होता की काही विचारू नका. रेस्ट तर काही भेटलीच नाही आणि परत लगेच त्याचा अभ्यास घ्यायला आले. स्वयंपाकावरून आता परत अजून बसलो होतो आम्ही दोघं अभ्यासाला. <laughs> बॅग भरून घे चल.
हा घेतो.
<laughs> त्याला कधी पळून जाईन झाले बघ की इथं बुक ते ठेव सगळे बॅग भर.
हा तू तू घे.
या अगोदर ये लवकर पटकन.
अय्या.
8 वाजलेत, 8. असं वाटायला लागले मला माझीच एक्झाम चालू आहे. कम्प्युटरचा पेपर आहे ना, सगळं आत्ता सॉल्व्ह करून घेतला. असं वाटलं अख्खं बुक माझं पाठ झालं असेल. <laughs> चला मग आजचं रुटीन असं राहिलं. कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.